बंधू, उपस्थित समस्त सर्व नागरिक, आज विशेष आनंद होत आहे की राज्य परिवहन मार्ग महामंडळ STच्या खात्यानं, राज्य परिवहन मार्ग महामंडळानं खास दखल घेऊन लोणंद बसस्थानकाचा प्रश्न बहुतांशी चांगल्या पद्धतीनं मार्गी लावलेला आहे आणि त्या कामी खास करून विशेष आभार आणि कौतुक आणि अभिनंदन करण्यासारखी बाब म्हणजे रोखठोक मराठी न्यूज चॅनल नीरा संस्थापक आणि संपादक शौकतभाई शेख यांचं मनापासून आभार मी व्यक्त करतो आणि त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी पत्रकार बंधू, आमचे लोकप्रतिनिधी दिलीप वाघमारेसह त्यांचे सर्व टीम आणि सहकारी यांचंही मनापासून अभिनंदन करतो. कारण लोणंद बसस्थानकाचा प्रश्न बहुतांशी चांगल्या पद्धतीनं मार्गी लावून तिथला शुभारंभाचा नारळ श्रीफळ काल वाढवून त्याचं उद्घाटन करण्यात आलं आणि सुशोभित असं लोणंदला चांगल्या पद्धतीचं बसस्थानक उपलब्ध करून देण्याचा मानस हा ST महामंडळानं ठेवलेला आहे. त्याबद्दल त्यांचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो, त्यांचंही अभिनंदन करतो. आम्हाला लोणंदच्या नागरिकांना एक चांगलं बसस्थानक लोणंद शहराच्या वैभवात भर टाकणारं असावं असं मनोमन आम्हाला तळमळ वाटते. पहिल्यापासून आमची ती अपेक्षा आहे, आमची ती इच्छा आहे आणि ती ती पूर्ण करण्याचा त्यांना त्या दृष्टीनं प्रयत्न चालवलेला आहे. त्या बाबतीत आम्हाला विशेष आनंद होत आहे. बंधू हो, लोणंदचं बसस्थानक गेल्या अनेक वर्षापासून रोखठोक मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं प्रयत्न करून वेळोवेळी आवाज उठवून त्या ठिकाणी सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून नेहमीच न्याय देण्याचं काम रोखठोक मराठी न्यूज चॅनलनं केलेलं आहे. तर येणाऱ्या पुढील काळामध्ये एक चांगलं सुसज्ज असं आणि अतिशय देखणं असं लोणंदचं बसस्थानक असावं ही अपेक्षा या ठिकाणी मी मनापासून व्यक्त करतो. त्याचबरोबर लोणंदचं बसस्थानक, लोणंदच्या बसस्थानकाची रचना चांगली अद्ययावत, येणाऱ्या गाड्या जाणाऱ्या गाड्या या सुटसुटीत पद्धतीनं आल्या गेल्या पाहिजेत. प्रवाशांना एका चांगल्या बसस्थानकाचा लाभ घेता आला पाहिजे. त्यासाठी लोणंदचं बसस्थानक मागील भिंतीच्या खेटून निरासारखं ते बसस्थानक एका साईडला असावं, मध्यभागी असू नये. आणि त्या बाजूला सुलभ शौचालय आहे, एका बाजूला कॅन्टीन होईल आणि जे मध्यभागी जे काय छोटे छोटे स्टॉल आहेत तेही एका रचनेमध्ये त्यांची आराखड्यानुसार त्यांची मांडणी करण्यात यावी. जेव्हा सुसज्ज असं लोणंदचं बसस्थानक चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य असं चांगल्या स्वरूपामध्ये निर्माण होईल आणि प्रवाशांना त्याचा लाभ घेता येईल आणि सुंदर असं बारामतीसारखं अत्यंत देखणं असं चांगल्या स्वरूपाचं अद्ययावत सुशोभित असं बसस्थानक लोणंदमध्ये निर्माण होईल आणि त्या पद्धतीनं लोणंद शहराचा नावलौकिक होईल या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून आमचे लोकप्रतिनिधी दिलीप वाघमारे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मनापासून कौतुक करून अभिनंदन करतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.